Bhusawal शहरातील अमृत योजना पाणी टाकीचे काम तीन महिन्यापासून ठप्प, भाजप नगरसेवकांचा मुख्याधिकाऱ्यांना घेराव. भुसावळ शहरातील अमृत योजना अंतर्गत पाणी टाकीचे काम गेले तीन महिन्यापासून अचानकपणे थांबवण्यात आल्याने नवनिर्वाचित भाजपा नगरसेवकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. महत्त्वाच्या पाणीपुरवठा प्रकल्पाचे काम कोणतेही स्पष्ट कारण न देता बंद ठेवण्यात आल्यामागे नेमका काय हेतू आहे, असा सवाल उपस्थित होत आहे. या पार्श्वभूमीवर नवनिर्वाचित भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकांनी आज नगरपालिका वॉटर सप्लाय कार्यालयात जाऊन मुख्याधिकाऱ्यांचा घेराव केला. अमृत योजनेतील पाणी टाकीचे काम तत्काळ का थांबवण्यात आले, काम कधी सुरू होणार आणि विलंबनास जबाबदार कोण, याबाबत नगरसेवकांनी जाब विचारला. नगरसेवकांनी सांगितले की अमृत योजना ही केंद्र व राज्य शासनाची महत्वाकांक्षी योजना असून या योजनेतील कामे रखडल्यास शहरातील नागरिकांना पाणी टंचाईला समोर जावे लागत आहे. त्यामुळे काम थांबवण्यामागील कारणे स्पष्ट करावीत व तातडीने काम सुरू करावे, अशी मागणी त्यांनी केली. यावर मुख्य अधिकारी यांनी नगरसेवकांना दोन दिवसात संपूर्ण माहिती देऊन योग्य निर्णय घेण्याचे आश्वासन दिले. दोन दिवसात कामासंदर्भात स्पष्ट भूमिका मांडली जाईल, तसेच अडचणी दूर करून काम सुरू करण्याबाबत निर्णय घेतला जाईल, असे मुख्य अधिकारी राजेंद्र फातले त्यांनी सांगितले. दरम्यान दोन दिवसात समाधानकारक निर्णय न झाल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा भाजप नगरसेवकांनी दिला आहे. शहराच्या पाणीपुरवठ्याशी थेट संबंधित असलेल्या या प्रकल्पाकडे प्रशासनाने गंभीर लक्ष द्यावे, अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त होत आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज.
सांगू तुम्हाला काय सांगायचं काही नाही.
मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
आम्ही तुम्हाला प्रेमाने सांगतो, जे चांगले काम आहे, शहराच्या हिताचे काम आहे, ते कारण नसताना बंद करू नका. काही पाण्याचा विषय तुम्हाला स्वतःला माहिती काय काय नाही, दहा बारा वर्षापासून परिस्थिती काय आहे, काय बोलायला होता त्या विषयावरती आम्हाला? तुम्ही स्वतः नागरिक आहे, तुम्हाला पण पाणी लागतं, लोकांना पण पाणी लागतं, त्या विषयावर काय बोलायला होता आम्हाला तुम्ही? हा निर्णय तुमचा आहे, शासनाचा निर्णय आहे.
आणि साहेब साहेब पुऱ्या निव- निवडणुकीमध्ये अमृत योजना, अमृत योजना, अमृत योजना चालू आणि तेच बंद पडताय. हा, हे.
भुसावळ शहरातील आणि जामनेर रोडवर रोडवर मुख्यतः सुरू असलेलं अमृत योजनेचं काम गेल्या तीन महिन्यापासून सुरू होतं आणि ज्या लोकां शहरा शहरवासियांना ज्या गोष्टीची प्रतीक्षा होती गेल्या काही वेळेपासून त्याचा टप्पा टप्प्याटप्प्याने पूर्ण होत होता. तर काय कारणाने सुरू असलेलं काम बंद केलं? कारण की एखादी वेळा काम सुरू होतं तर त्याचे पूर्ण नियोजन करून सुरू होतं, त्या जागेची पूर्ण पाहणी केली जाते, त्यानंतरच त्याला त्याची वर्क ऑर्डर दिली जाते की हे काम सुरू करा. जे काम तीन महिने आधी सुरू केलं, ज्यावेळी निवडणुका नाही झाल्या होत्या ते काम निवडणुकानंतर का कॅन्सल करण्यात येतं, का बंद करण्यात येतं आहे? आणि ते काम भुसावळ शहरासाठी, प्रत्येक माणसासाठी आणि प्रत्येक शहरातल्या हे जे नगरपालिकेचे ऑफिसर आहे यांच्यासाठी पण ते महत्त्वाचं आहे, कारण की पाणी त्यांना पण लागणार आहे, पाणी आम्हाला पण लागणार आहे. तर मी फक्त एवढं सांगेल की राजकारण करा, पाण्यात राजकारण करू नका. पाण्यात राज करणारा माणूस राजकारण करणारा माणूस कधीच वरती आलेला नाही आहे. पाणी हा धर्म आहे, जात आहे, हा हा प्रत्येकाला मिळाला पाहिजे. तर ह्यामुळे मी माननीय मुख्याधिकारी साहेबांना सांगेल की येणाऱ्या दोन दिवसात दिलेला शब्द पाळा, योग्य ते कारण दाखवा, नाही तर काम सुरू करा. त्यानंतर दोन दिवसानंतर आमचा रुद्र अवतार त्यांना दिसणारच आहे.